शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
दोनशे दोन सेवानिवृत्त शिक्षकांना संगणक वसुलीचे एक कोटी सोळा लाख रक्कम परत करण्याचा निर्णय. जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकांना गणेश चतुर्थीनिमित्त मोठा दिलासा. सोलापूर जिल्ह्यातील दोनशे दोन सेवानिवृत्त शिक्षकांना संगणक वसुलीचे एक कोटी सोळा लाख सत्तावीस हजार रुपये परत करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी मान्यता दिली असल्याचे माहिती सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवानंद भरले यांनी दिली. सन दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस या वर्षात जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागामधून सेवानिवृत्त झालेले प्राथमिक शिक्षक M S C I T संगणक प्रशिक्षण मोफत केले नाही म्हणून दिलेले वार्षिक वेतनवाढ सेवानिवृत्तीनंतर पेन्शन ग्रॅच्युइटीमधून कपात केली होती. या विरोधात महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात याचिका क्रमांक एकोणीसशे बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर व सत्तावीस छप्पनने दाखल केली होती. त्याची सुनावणी होऊन न्यायालयाने निवृत्तीनंतरच्या देय रकमेतून कोणतीच रक्कम कपात करता येत नाही, कपात केलेली रक्कम सेवानिवृत्त शिक्षकांना परत करावेत असा महत्त्वपूर्ण निकाल देऊन जिल्हा परिषदेला आदेश दिले होते. शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी जिल्हा परिषद सामान्य प्रशासनाला उच्च न्यायालयाचा निर्णय सादर करून उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त विभागाचे मीनाक्षी वाकडे यांचे अभिप्राय घेऊन या दोनशे दोन सेवानिवृत्त शिक्षकांचे कपात केलेल्या रकमा परत करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम साहेब यांनी प्राथमिक शिक्षण विभागाला दिले आहे. या सेवानिवृत्त शिक्षकांचे याचिका दाखल करण्यासाठी शंकर सावंत, वसंत दिघे, दिनकर घोडके, सिद्धेश्वर धसाडे, अरुण पाटील, काळाप्पा सुतार, सुभाष फुलारी, पंडित काशीद, रामेश्वर धैटकर, सुधीर खरटमल, रमेश गायकवाड, मल्लिकार्जुन बडदाळ, सिद्धरामप्पा जिरगे आदींनी प्रयत्न केले. यापूर्वी तीनशे ऐंशी सेवानिवृत्त शिक्षकांचे तीन कोटी ऐंशी लाख रक्कम परत केले आहेत. अजून तीन याचिका सामान्य प्रशासनाकडे मंजुरीसाठी सादर आहेत.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra.